वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेश ही विघ्नहर्ता देवता आहे. आपली सर्व विघ्ने दूर होवोत आणि आपणास सुख, समृद्धी व आरोग्य लाभो, हीच श्री गणेश चरणी प्रार्थना. पूर एमआयडीसीच्या प्रदूषणाची व्यथा आपणासमोर मांडली होती. मात्र त्यापेक्षा मोठे संकट आता उभे ठाकले आहे. आम्ही मच्छीमार आता अनेक संकटांनी त्रस्त झालो आहोत. आमच्या काय काय समस्या आपणासमोर मांडाव्यात हेच कळत नाही. देवा, हा बघ आमच्या वाढवणचा सुंदर समुद्र किनारा आणि परिसरातील हिरवाई. हे बघ येथील सुप्रसिद्ध शंखोदर मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. इथेच प्रभू रामचंद्रांनी आपल्या पिताश्रींच्या अस्थी विसर्जित केल्या होत्या. वाढवण येथे समुद्राची खोली वीस मीटरपेक्षा जास्त असल्यामुळे केंद्र सरकार येथे एक विशाल बंदर बांधू इच्छित आहे. विशेष म्हणजे हीच समुद्राची खोली आणि सर्वत्र खडक ही भौगोलिक परिस्थिती माशांच्या प्रजननासाठी अनुकूल आहे. दाढा, घोळ, शिवंड असे प्रसिद्ध मासे इथे खडकात अंडी घालत असतात आणि त्यामुळे माशांची पैदास होत असते. याला गोल्डन बेल्ट असं म्हणतात. मुंबई, वसई, पालघर, डहाणू येथील बोटीच नव्हे तर गुजरात राज्यातून देखील बोटी या परिसरात मासे मारण्यासाठी येत असतात. भविष्यात इथे महाकाय बंदर झाल्यास हे माशांचे प्रजनन क्षेत्र नष्ट होईल आणि पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्या सर्व मच्छीमारांसाठी मोठे संकट उभे राहील. आधीच तारापूर एमआयडीसीच्या प्रदूषणामुळे इथली मच्छीमारी कमी झाली आहे. हे बंदर उभारण्यासाठी सुमारे तीन हजार सहाशे चाळीस एकर समुद्रात भराव टाकला जाणार आहे. या भरावामुळे समुद्राचं पाणी अनेक गावात शिरून घरांचं नुकसान होईल. केरळ येथील विहिंजम बंदर, या बंदरासाठी येथील समुद्रात केवळ तीनशे साठ एकरात भराव टाकला होता. मात्र समुद्राचे प्रवाह बदलल्यामुळे एकशे त्रेचाळीस कुटुंबातील सहाशे तीन लोकांना आपत्ती व्यवस्थापन शिबिरात विस्थापित व्हावे लागले. वाढवण येथे तर तीन हजार सहाशे चाळीस एकर म्हणजेच विहंगम बंदराच्या तीस पटीने जास्त भराव टाकला जाईल आणि तब्बल बारा किलोमीटरचा ब्रेकवॉटर बांधला जाणार आहे. मग विचार करा, या ठिकाणी बंदरामुळे काय परिस्थिती निर्माण होईल. शिवाय येथील शेतकरी, बागायतदार, डायमेकर आणि आदिवासी यांचे व्यवसाय नष्ट होणार आहेत. पर्यावरणाचे अपरिमित नुकसान होणार आहे.
देवा, आपण संकटमोचक, सुख करता दुःख हरता, या निमित्ताने आम्ही आता एकच मागणी करतोय. मराठ्यांची एकजूट आम्ही पाहतोय, शेतकऱ्यांची एकजूट आम्ही पाहतोय. त्यांचे अनेक आमदार, खासदार त्यांच्या समाजाच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेले आम्ही पाहतोय. आमच्या समाजाचा ना आमदार आहे ना खासदार. अनेक मच्छीमार नेते मंडळी विविध राजकीय पक्षांचे झेंडे खांद्यावर घेण्यात दंग आहेत. त्यांनी पक्षभेद विसरून फक्त समाजाच्या हक्कासाठी एकत्र येणे ही आता काळाची गरज आहे.